शक्तीपीठ नागपूर रत्नागिरी महामार्गास समांतर, तरीही 50,000 कोटींचा ढपला पाडण्यासाठी या महामार्गाचा अट्टाहास; राजू शेट्टींचा मॅप दाखवत हल्लाबोल. शक्तीपीठ महामार्गाला कॅबिनेट मंजुरी देण्यात आल्यानंतर राज्यामध्ये एल्गार सुरूच आहे. शक्तीपीठ महामार्ग विरोधात शेतकरी संघटनांसह राजकीय पक्ष एकवटलेले आहेत. या महामार्गाला कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यासह 12 जिल्ह्यातून कडाडून विरोध सुरू आहे. मात्र सरकारकडून शक्तीपीठ होणारच अशी भूमिका घेतली जात आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी 1 जुलै रोजी शेतकरी दिनी पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर पुलाची शिरोली येथील पंचगंगा पुलावर रस्ता रोको आंदोलनाची हाक दिली आणि या आंदोलनामध्ये हजर आणि संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन राजू शेट्टी यांनी केलेलं आहे. दरम्यान राजू शेट्टी यांनी कोल्हापूर SANGLI जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी तसेच साखर कारखानदारांनी शक्तीपीठ विरोधी भूमिका स्पष्ट करावी, अन्यथा काळ आपल्याला माफ करणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. तुमच्या मिशीला खरकटं लागलं नसेल तर तुम्हाला सरकारला घाबरण्याची गरज नाही. निवडणुकीपूर्वी तुम्ही या संदर्भात पत्र दिलं होतं, आता तुम्ही भूमिका स्पष्ट करत नसल्यामुळे राजू शेट्टी यांनी लक्ष वेधलंय. राजू शेट्टी यांनी शक्तीपीठ महामार्ग 50,000 कोटींचा ढपला पाडण्यासाठी असल्याचा आरोप केलेला आहे.
नदीच्या प्रवाहामध्ये अडथळे आल्यामुळं पाण्याची गती मंदावलेली आहे आणि त्यामुळं जिल्ह्यातल्या पंचगंगा असेल, दूधगंगा असेल, वेदगंगा असेल, वारणा असेल, कृष्णा असेल, या सर्व नद्यांमध्ये गाळ आणि वाळू मोठ्या प्रमाणामध्ये साचलेला आहे. नदीचे पात्र सपाट होत चाललेले आहे. दुसऱ्या बाजूला शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून या कर्नाळ ते गारगोटी हा जो 85 किलोमीटरचा परिसर आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 35 ते 40 किलोमीटर लांबीचा भराव पडणार आहे. म्हणजे नदीच्या पाण्याला अजून अडथळा निर्माण होणार. आधीच SANGLI कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 60,000 एकर जमीन ही क्षारपड झालेली आहे. येत्या 8-10 वर्षामध्ये जर शक्तीपीठ पूर्ण झालं तर हा आकडा 1 लाखाच्या वर जायला काय हरकत नाही. गेल्या वर्षी साखर कारखाने फक्त 86 दिवस चालले. आता अशाच पद्धतीनं सातत्यानं जर 30-30, 35-35 दिवस पाण्याचा मुक्काम वाढला, क्षारपड जमीन वाढत चालली तर ऊसाचं एकरी उत्पादन घटणार आहे आणि एकूणच SANGLI कोल्हापूर जिल्ह्याचं ऊसाचं उत्पादन किमान 15 ते 20% घटणार आहे. साखर कारखानदारांनी विचार करावा. आत्ता 85 ते 90 दिवस चालणारे कारखाने त्यावेळी किती दिवस चालतील? आणि म्हणून शक्तीपीठाला आमचा विरोध आहे. एक तर तो अव्यवहार्य आहे, तो त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होणार आहे, हा मुद्दा बाजूला ठेवू, पण निव्वळ SANGLI कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर हा इथल्या उद्योगधंद्यांच्यावर, बहुतेक नद्या या शहरात आणि गावात शिरतात आणि गावाच्या बाहेर गरीब लोकांचीच वस्ती असते, म्हणजे गरिबांच्यावर, शेतकऱ्यावर आणि उद्योगधंद्यावर अतिक्रमण करणारा, उद्ध्वस्त करणारा असा हा शक्तीपीठ आहे आणि म्हणून या शक्तीपीठाला आमचा विरोध आहे. जिल्ह्यातले जे कारखानदार आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही जर सरकारला घाबरत असाल, घाबरायचं कारण नाही, तुमच्या मिशीला कोणाचं खरकटं लागलं नसेल तर तुम्ही जनतेच्या बाजूने राहिलं पाहिजे, शक्तीपीठाच्या विरोधात राहिलं पाहिजे, कारण तुमच्या साखर कारखानदारीवर या शक्तीपीठाचा विपरीत असा परिणाम होणार आहे. लोकप्रतिनिधींना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आधी पत्र दिलेली आहेत शक्तीपीठाला विरोध करणारे, आता तर तुम्ही मूग घेऊन बसला तर तुमच्या एकूणच हेतूबद्दल संशय निर्माण होतो. तुमचाही त्यात काही हिस्सा आहे का 50,000 कोटीत, असा संशय आता जनतेला यायला लागला आहे. त्यामुळं 1 जुलैला शेतकरी दिनादिवशी शेतकऱ्याच्या मागे आम्ही भक्कमपणानं आहोत म्हणून शेतकरीच काय, सगळेच सर्वसामान्य महापुरानं पीडित असणारे लोक कोल्हापूरला शिरोली येथे पंचगंगेच्या पुलावर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर मोठ्या संख्येनं सकाळी 11 वाजता जमणार आहे. ज्याला ज्याला हा जिल्हा, या जिल्ह्याची आर्थिक प्रगती थांबू नये असं वाटतं त्या प्रत्येकानं त्या ठिकाणी आलं पाहिजे, असं माझं कळकळीचं आवाहन आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.